रात्रीच्या जेवणासाठी काहीतरी हलकं फुलकं पण पौष्टिक असं काहीतरी खायचं असेल तर तांदळाच्या पिठामध्ये भरपूर भाज्या घालून अतिशय पौष्टिक असा पदार्थ आज आपण करणार आहोत. विशेष म्हणजे तुम्ही हा नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा हा पदार्थ तुम्ही देऊ शकता.
तर त्यासाठी इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्येच आता आपल्या आवडीच्या भाज्या घालू शकता किंवा मुलांना ज्या भाज्या आवडत नाहीत त्या तुम्ही यामध्ये घालू शकता, म्हणजे त्यांना समजणार देखील नाही. तर थोडंसं किसलेलं गाजर घेतलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही कोबी घालू शकता किंवा किसलेला दुधी भोपळा घालू शकता किंवा पालक, कांद्याची पात, मेथी, भरपूर अशा वेगवेगळ्या भाज्या, शिमला मिरच तुम्ही घालू शकता. त्यानंतर अगदी हलकं चिमटभर ओवा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका, लाईक करणं फ्री आहे. आता त्यानंतर बेसन इथे मी दोन चमचा वापरते, तर तुम्हाला आणखीन यामध्ये बेसन घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. चिमटभर हळद घालायची आहे. हे सुके जिन्नस चांगले असे एकत्र करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आता यामध्ये जसं लागेल तसं आपण पाणी घालणार आहोत. तर मी थोडं थोडं करत पाणी घालते, म्हणजे मिश्रणाच्या गुठळ्या होणार नाहीत. जसजसं लागेल त्या पद्धतीने पाणी यामध्ये ॲड करत जायचं आहे. अतिशय पौष्टिक असा आणि अगदी झटपट दहा मिनिटांमध्ये तयार होणारा पदार्थ आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही डब्यासाठी मुलांना देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा एरवी बनवू शकता. खूपच चविष्ट असा पदार्थ तयार होतो. जास्त पण सैलसर किंवा घट्टसर आपल्याला बॅटर बनवायचं नाही आहे. मीडियम कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर अशा पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. यामध्ये अगदी चिमटभर सोडा घालायचा आहे. जास्त मी सोडा वापरलेला नाही आहे, कारण हे मुलांना द्यायचं आहे, त्यामुळे अगदी चिमटभर यामध्ये सोडा मी वापरलेला आहे. आता हे चांगलं मिक्सअप करून घ्यायचं आहे आणि आता आपण लगेचच पदार्थ तयार करायला घेणार आहोत. सगळे जिन्नस यामध्ये घालून एकत्र करून मी घेतलेले आहेत. तर येथे एका नॉनस्टिक तव्याला तेल लावून घेतले, थोडंसं तीळ घालते. तुम्ही हा पदार्थ पॅनमध्ये सुद्धा बनवू शकता. त्यानंतर हे जे बॅटर आहे ते आपल्याला पसरून घ्यायचं आहे. पळीच्या साहाय्याने थोडं थोडं पसरून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची आहे, म्हणजे पदार्थाला छान अशी जाळी सुटते. आता हे मिश्रण पसरून झालेलं आहे, हलकी हलकी जाळी सुटत आहे, तुम्ही पाहू शकता. यावर झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण हलकंसं वरून तेल सोडूयात आणि परतून घेऊन दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं भाजून घेऊयात.
मस्त कुरकुरीत, आतून मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा हा पदार्थ तयार होतो. नक्की ट्राय करून पहा. अगदी दहा मिनिटांमध्ये, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये जास्तीत जास्त तयार होतो. हे पहा किती सुंदर दिसतोय, खायला सुद्धा तितकाच चविष्ट लागतो. तर याला आपण तांदळाच्या पिठाचं धिरडंसुद्धा म्हणू शकतो. तर बाकीचे सगळे धिरडे मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. खूपच छान तयार होतात, वरून मस्त कुरकुरीत, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होतात. हे पहा, दुसरा सुद्धा आपला इथे हे जे धिरडं आहे ते तयार झालेलं आहे आणि मस्त जाळीदार असं तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून हे रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे धिरडे गरमागरम खूपच चवीला छान लागतात आणि इतके चविष्ट आहेत की याच्यासोबत तुम्हाला चटणी किंवा सॉस घेण्याचीही गरज भासत नाही. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा.